कोल्हापुरातील सेवानिवृत्त प्राध्यापिका मीना डोंगरे यांना डिजिटल अरेस्टची भीती दाखवून तब्बल तीन कोटी सत्तावन्न लाख रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी Kolhapur पोलीस दलाकडून तपास सुरू असून पोलिसांचं एक पथक आज पुण्यात पोचलं. त्यांनी या प्रकरणातील दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. डिजिटल अरेस्टची भीती दाखवत सायबर भामट्यांनी कोल्हापुरातील सेवानिवृत्त प्राध्यापिका मीना डोंगरे यांची महिनाभराच्या कालावधीत तीन कोटी सत्तावन्न लाख रुपयांची फसवणूक केली. अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या रकमेची फसवणूक होणारं हे दुसरं प्रकरण आहे. यापूर्वी पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाची अशाच पद्धतीनं सहा कोटी एकोणतीस लाख रुपयांची फसवणूक केली होती. त्यानंतर कोल्हापुरात झालेल्या सायबर फसवणुकीनंतर पोलीस दल सतर्क झालंय. Kolhapur पोलिसांच्या सायबर सेलच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसापूर्वी पुण्यातून एका संशयिताला ताब्यात घेतलं होतं. त्याच्याकडं कसून चौकशी केल्यानंतर फसवणुकीत सहभागी असलेल्या आणखी दोघांची नावं निष्पन्न झाली. त्यानंतर मंगळवारी सायबर सेल आणि राजारामपुरी पोलिसांच्या पथकानं पुण्यातून आणखी दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांना कोल्हापुरात आणून त्यांची सविस्तर चौकशी होणार आहे. त्यानंतर या प्रकरणातील खरे सूत्रधार सापडण्याची शक्यता आहे.